संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर dhananjay munde यांच्या अडचणी तर काही केल्या कमी होताना दिसत नाहीयेत. मंत्रीपदही गेलं, तेव्हापासून ते बीडच्या राजकारणापासून देखील अलिप्त झालेत. अशातच करुणा शर्मा यांच्या पोटगी प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे आमदार dhananjay munde यांना न्यायालयाने मोठा धक्का दिलाय. माझगाव कोर्टाने dhananjay munde यांची याचिका फेटाळली आहे. karuna munde यांना दिलासा देत न्यायालयाने त्यांची दोन लाखांची पोटगी कायम ठेवली आहे. तर press conference, social media post, court case यांमार्फत आपली भूमिका जनतेसमोर वारंवार मांडतायत. करुणा शर्मा या स्वतःच्या हक्कासाठी लढतायत असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे dhananjay munde यांचं राजकीय करिअर आणि प्रतिमा यावर या वादाचा परिणाम होताना दिसतोय. पण याच करुणा शर्मा यांची कोट्यावधींची संपत्ती असल्याचं समोर आलंय आणि यामुळे असे प्रश्न निर्माण केले जात आहेत की मला रस्त्यावर आणलं असं म्हणणाऱ्या करुणा यांच्याकडे एवढी कोट्यावधींची संपत्ती नेमकी आली तरी कुठून? करुणा शर्मा यांची संपत्ती किती आहे? आता न्यायालयाकडे धाव घेणाऱ्या karuna munde यांच्याकडे नेमकी किती प्रॉपर्टी आहे याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. karuna dhananjay munde उर्फ करुणा शर्मा, राष्ट्रवादीचे प्रतिष्ठित नेते dhananjay munde यांनी आपण करुणा शर्मा सोबत परस्पर सहमतीने संबंधात असल्याचं जाहीर केलं होतं आणि तेव्हापासूनच या दोघांच्या नावांच्या आणि संबंधाच्या चर्चा राज्यभर गाजल्या, किंबहुना अजूनही गाजतायत आणि त्यानंतर आजपर्यंत करुणा शर्मा सातत्याने चर्चेत राहिल्यात. कधी dhananjay mundeवर केलेल्या आरोपांमुळे, कधी परळीत झालेल्या अटकेमुळे, तर कधी आपल्या भूमिकांमुळे. पण मध्ये दोन तीन वर्षांपूर्वी त्या चर्चेत आल्या होत्या ते त्यांनी निवडणुकीत केलेल्या एंट्रीमुळे. आणि विशेष म्हणजे यावेळी सर्वांचं लक्ष वेधलं होतं ते त्यांच्या नावावर असणाऱ्या संपत्तीमुळे. काँग्रेसचे आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर कोल्हापूर उत्तरची विधानसभेची जागा रिक्त झाली होती. तेव्हा म्हणजे दोन हजार बावीस मध्ये या ठिकाणी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीसाठीच्या रिंगणात करुणा शर्मा यांनी देखील उडी घेतली होती आणि या निवडणुकीवेळी त्यांनी प्रतिज्ञापत्रात आपली संपत्ती जाहीर केली. यावेळी त्यांच्या उमेदवारीची कमी आणि त्यांच्या संपत्तीची चर्चा जास्त रंगली होती. करुणा यांनी जाहीर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार करुणा यांच्याकडे चाळीस लाखांची रोख रक्कम आहे. विविध बँक खाती आणि गुंतवणुकीची रक्कम मिळून कोट्यावधींची आहे. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या आर्थिक वर्षात करुणा यांनी आयकर विवरण पत्रात पंधरा लाख पाचशे एक्क्याऐंशी रुपयांची कमाई केल्याचं नमूद केलंय. तर karuna dhananjay munde यांच्या नावावर मुंबईत सांताक्रूज येथे एक घर आहे. या घराची खरेदी वेळची किंमत चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांपेक्षा जास्त आहे. एवढंच नाही तर karuna dhananjay munde यांच्या नावावर मध्य प्रदेशमध्ये इंदोर येथे बिगर शेती जमीन आहे. त्याचे एकूण आकारमान चोवीसशे चौरस फूट इतकं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आता त्या जागेवर झालेल्या बांधकामानंतर त्या जागेची बाजारभावानुसार किंमत ही दोन कोटी रुपये इतकं असल्याचं स्वतः करुणा यांनी जाहीर केलं. karuna munde यांच्या दोन हजार बावीसच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण जंगम मालमत्ता ही दोन कोटींची आहे, तर स्थावर मालमत्ता ही आठ कोटींची आहे. आणि करुणा यांच्याकडे तब्बल नऊशे ग्रॅम सोनं आहे, तर पाच किलो चांदी आहे. ही सर्व प्रॉपर्टी दोन हजार बावीस मध्ये समोर आली होती. आता गेल्या तीन वर्षात या संपत्तीत वाढ झालीये की कमी झालीये हे आता माहित नाही, पण या सर्वांमध्ये या संपूर्ण संपत्तीमध्ये करुणा यांनी karuna dhananjay munde या नावाने उल्लेख केला असल्याने राज्यभरात वेगळीच चर्चा रंगली आहे. कारण एवढी संपत्ती असतानाही त्यांनी जे आता समोर येऊन बोलतायत की मी चटणी भाकर खाऊन जगेन, तर दुसरीकडे त्या म्हणतायत मला दोन लाखांपेक्षा जास्त पोटगी पाहिजे. आता याशिवाय त्या हे देखील म्हणतायत की मला पैसे नको, धनंजय मुंडेंनी मला पहिल्या पत्नीचा दर्जा द्यायला हवा. या सर्वांवरूनच हेच वाटतंय की करुणा यांना नेमकं पाहिजे तरी काय, कारण त्यांना नेमके पैसे पाहिजेत का धनंजय मुंडेंची पहिली पत्नी म्हणून दर्जा हवाय. पण त्यांची ही सर्व प्रॉपर्टी पाहता एवढी प्रॉपर्टी त्यांच्याकडे आली तरी कुठून हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? करुणा शर्मा हे जे काही आरोप करतायत किंवा धनंजय मुंडे बद्दल एवढं टोकाचं बोलतायत, यामध्ये त्यांचा हेतू नेमका काय असेल, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच Time Maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.